नमस्कार मी पंजाब डक्का आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पहिल्या स्रवांसमोर मी आलेलो आहे दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ सत्ता या कोल्हापूर शिरोळ या भागामध्ये सूर्यदर्शन झालं आणि या ठिकाणून सर्वप्रथम ज्या भागात आहे म्हणून त्या भागात सर्वप्रथम शेतकऱ्याला अंदाज येतो तुमच्या कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थोडं सरीव सरी चालू राहतील पण तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा आठ तारखेपर्यंत आठ आठ जुलै आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करा ऊसाला खत घेऊन टाकून घ्या शेतीचे कामं करून घ्या कारण की आठ जुलै आठ आड, आठ ऑगस्टच्या नंतर म्हणजे नऊ ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्ट पासून पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आणि कोल्हापूर कोल्हापूरमध्ये या ठिकाणी शेतकरी मेळावा आलो आहे त्या कारखान्यावर शेतकरी मेळावा म्हणून या सर्वप्रथम कोल्हापूरवाल्याला सांगू इच्छितो तुम्ही आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामं करून घ्या नऊ ऑगस्ट पासून तुमच्या दक्षिण कोण म्हणजे कोल्हापूरकून पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा तर साहेब आमची विदर्भातून मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे विदर्भ आणि मराठवाड्यात तुम्हाला सांगतो आज आहे अठ्ठावीस जुलै आजपासून तुम्ही काय करा आजपासून सूर्यदर्शन होणार आहे पण काय होणार आहे दुपारनंतर ज्या ठिकाणी सूर्यदर्शन झालं ना त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन तुळक तुळक ठिकाणी पाऊस पडेल म्हणजे ही अंदाज लक्षात येतात पण तुम्हाला एक सांगतो की विदर्भ मराठवाडा विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ तुम्ही काय करा शेतीचे कामं आठ ऑगस्ट आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या फवारण्या करून घ्या सोयाबीनला देखील फवारण्या करा कापसाला देखील खतका घालून घ्या त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी साचलं तिथं सुपरफास्टफड टाका कारण की तिथेला पाणी आटून जातं कापसामध्ये पाणी साचायला असलं तर तिथं देखील सुपरफास्टफड टाका तिथेला आटून जातं आणि तुमचे कापसं ओंबळत असेल तर काय करा त्या कापसाच्या बुडाला पाय द्या पाय दिल्याच्यानंतर तुमची ती मरदेखील थांबते पण हे लक्षात घ्यायचं पूर्वही दरबार पश्चिमी दरबामध्ये सांगायचं झालं तर आठ ऑगस्टपर्यंत आता हवामान कोरडं राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे नऊ ऑगस्टपासून परत पावसाला सुरुवात होणार आहे आणि विदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये दहा अकरा बारा दहा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दरम्यान पश्चिम पश्चिम दरम्यान पूर्व विदर्भामध्ये पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टला प वरून राज्याचं आगमन होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्टपर्यंत शेतीची कामे करून घ्या त्याच्यानंतर जा राहिला जालना जिल्हा संभाजीनगर जालना संभाजीनगरकडे अकरा ऑगस्टला तिकडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार नगर ला ला जा जिला, जिला, आ, नगर, नगर त्याच्यानंतर पुणे या भागामध्ये अकरा ऑगस्टपासून ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान तिकडे परत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर नऊ ऑगस्टला सुरुवात होणार आहे मी आता योग्य करणार कोल्हापूरला दत्त कारखान्यावर नऊ ऑगस्टला सुरुवात होणार आहे कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा बीडचा जिल्हा बीड जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्ट पासूनच पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या डॉक्टर साहेब काही भागात रिमिमेच पाऊस पडलेला आहे अजून तिथली परिस्थिती काय आहे जर तुम्हाला सांगतो काही भागामध्ये काय झालं पूर्व विदर्भ आणि पश्चिमे दरम्यान मराठवाड्यामध्ये खूप पाऊस पडला पण त्याच्या व्यतिरिक्त काय झालं की इकडं आम्ही काल करमाळ्याकडे आलो होतो तर तिकडल्या भागा भागा भागामध्ये काही भागामध्ये रिमझिम आहे दोंड ह्या भागामध्ये रिमझिम पडलेला आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये रिमझिम आहे नगरचा म्हणजे दक्षिणेचा भाग काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही नगर नगरच्या काही भागात पडलेला नाही तर त्या भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला निसर्ग काय करतो सगळ्यांना झुप्त माप देत असतो आता मग बघा आता आता सुरुवात कोणाकडे होणार आहे तर दक्षिण महाराष्ट्राकडून होणार आहे मग आता नेमका पाऊस कोल्हापूरकडून सुरू होणार आहे कोल्हापूर पडणार आहे कोल्हापूर जिल्ह्यात पडणार आहे सातारा जिल्ह्यात पडणार आहे सांगलीकडे पडणार आहे त्याच्यानंतर कडा बीड जामखेड करमाळ्याकडे कर पडणार आहे आटपाडीकडं पडणार आहे आटपाडी एक मा पाऊस नसतो तर आता आठपाडीच्या शेतकऱ्यासाठी आटपाडी तालुक्याच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुमच्या देखील लगेच नऊ ऑगस्टनंतर तुम्हाला चांगला पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यात उर्वरित भागात जिथं पाऊस नाही पडला ना तिथं आता हे म्हणजे नऊ ऑगस्ट ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये पाऊस पडून जाईल पण तुम्ही काय करा तोपर्यंत आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये आणखी दहा बारा दिवस तुम्हाला शेतीचे कामं करण्यासाठी वेळ भरपूर आहे अचानक वातावरणात बदल झाला लगे तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यात मात्र आज ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे आणि दुपारनंतर काय होणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या घंटाच्या दहा मिनिटाच्या पंधरा मिनटाच्या अशा सरी येणार आहेत एकदम मोठा पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा